आत्ता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
शिवसेनेचे रायगडमधील लढवय्ये नेते सुरेश कलगुडे यांचा अपघाती मृत्यू झाला आहे. महाड एम I D C परिसरात ट्रेलरने धडक दिल्याने सुरेश कलगुडे यांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती मिळते आहे. मात्र हा नक्कीच घातपात होता की अपघात होता याबाबत प्रश्न उपस्थित केला जातो आहे. महाड एम I D सीतील जुवारी फर्टिलायझर येथे जे सी बी आणि ट्रेलर यांच्या चालकांमध्ये वाद झाला होता. जे सी बी कलगुडे यांच्या मालकीचा असल्याने ते वाद मिटवण्यासाठी घटनास्थळी गेले. मात्र त्यावेळी ट्रेलरची धडक बसून सुरेश कलगुडे यांचा जागीच मृत्यू झालाय. सुरेश कलगुडे यांचा मृत्यू हा केवळ अपघात होता की घातपात होता असा संशय स्थानिकांमधून व्यक्त केला जातो आहे. सुरेश कलगुडे यांचा मृतदेह बिरवाडी येथे रुग्णालयात ठेवण्यात आला आहे. शेकडोंच्या संख्येने कलगुडे समर्थक बिरवाडीत जमा होण्यास सुरुवात झाली असून तणावाची स्थितीही निर्माण झाली आहे. ट्रेलर चालकाला तत्काळ पकडावं अशी मागणी स्थानिकांमधून केली जाते आहे.
कंपनी आहे जुवारी, त्यामध्ये एक कंटेनर चालक दारू पिलेल्या अवस्थेत होता. त्यानं एक जे सी जे सी बीच्या चालकाबरोबर त्यांची भा भांड भांडण झालं होतं. त्या भांडण तंट्यामध्ये जे सी बीच्या ड्रायव्हरनं त्यांच्या मालकाला फोन केला. ते मालक होते शिवसेनेचे पदाधिकारी सुरेश कालगुडे. हे रात्री दीड वाजता तिथे गेले आणि त्यांनी त्या जाब विचारायला गेले. त्यावेळेला तो दारू पिण्याच्या अवस्थेत होता. त्या कंटेनर चालकानं ते कंटेनर त्यांच्या चा चालू झाला आणि त्यांच्या त्या अपघातात ते मृत्यू पावले. याबाबत पोलिसांना जो जे सी बी चालक होता त्यांचा आम्ही एफ आय आर दाखल केला आहे त्यांनी सांगितल्याप्रमाणे, आणि ते तीनशे दोन प्रमाणे एफ आय आर आहे. त्याची पुढील चौकशी आम्ही करत आहोत.
मध्ये एक दुर्दैवी घटना अशी घडली. जवारी कंपनी जी आहे खताची, जी खत निर्मिती करते, तर त्या कंपनीमध्ये रात्री एक वाजता आमचे कार्यकर्ते सुरेश कालगुडे त्यांचं त्या ठिकाणी जे सी बी चालतो, त्यांच्या ऑपरेटरला एका कंटेनर चालकाने मारल्यानंतर त्या चालकाने फोन लावल्यानंतर त्या ठिकाणी ते गेले. ते गेल्यानंतर त्या कंटेनर चालकाशी हुज्जत झाली किंवा जाब विचारायला गेले, त्यांनी तो कंटेनर त्यांच्या अंगावरती घातला आणि त्यांचा त्यामध्ये जीव गेलेला आहे.
आमचे सर्वांचे लाडके सन्मान्य माजी विरोधी पक्ष नेते, रायगड जिल्हा परिषदचे माजी माजी सदस्य सन्मान्य सुरेश शेठ कालगुडे यांचा आज सकाळी पहाटे दोनच्या सुमारास या ठिकाणी दुःखात निधन झालं आणि निश्चितपणे आमच्या संपूर्ण शिवसैनिकांवरती या ठिकाणी खूप मोठा दुःखाचा डोंगर या ठिकाणी कोसळला आहे. आणि सुरेश कालगुडेंच्या बाबतीत बोलायचं झालं की रात्री जो काय या ठिकाणी अपघात झाला त्या अपघाताला आम्हाला असं वाटतं की हा कुठेतरी घातपात आहे का काय, कारण की ज्या हिशोबाने त्यांना कंपनीमध्ये बोलवलं जातं आणि कंपनीमध्ये बोलवल्यानंतर तो कंटेनर त्यांच्या अंगावरती जो काय या ठिकाणी जातो, कारण की तातडीने आम्ही या ठिकाणी त्या ठिकाणी पोचलो असताना पोलीस प्रशासन त्या ठिकाणी देखील दाखल झालेली होती आणि निश्चितपणे की ही जी काही कारवाई आहे मला खात्री आहे की पोलीस प्रशासन या ठिकाणी आम्हाला पूर्ण पद्धतीने सहकार्य करते आणि जोपर्यंत आम्हाला या गोष्टीचा खुलासा होत नाही तोपर्यंत आम्ही शिवसैनिक इथून हलणार नाही.
सकपाळ, शिवसेना वाहतूक सेना रायगड जिल्हा अध्यक्ष. आज जो आमचे मित्र सुरेशजी कालगुडे, माजी विरोधी पक्षनेते रायगड जिल्हा परिषद, यांच्यावर झालेला हा जो आघात आहे हा अपघात नसून हा घातपात आहे असं माझा आरोप आहे. कंपनीच्या निष्काळजीपणामुळे हा झालेला हा घात आहे. साडेपाचच्या नंतर कोणत्याही एम I D सीमध्ये कंपनी अनलोडिंग लोडिंग होत नाही आहे आणि नेमकं हेच रात्री दीड वाजता कंपनीत गाड्या जातात दोन आणि गाड्या येतात कशा? कंपनीच्या निष्काळजीपणामुळे सगळं घडलेला हा प्रकार आहे. सिक्युरिटीनी पा दहा मिनिटाच्या हात आता हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन आहे, एक पोलीस स्टेशनला फोन करू शकत होते, पण तीही त्यांनी काळजी करू काळजी घेतलेली नाही आहे.
आता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.